अशोकनगर येथील नाशिक ब्रँडी हाऊस या दारू दुकानाच्या समोर होणारी गर्दी, रस्त्यात उभ्या राहणाऱ्या अनेक गाड्यांमुळे स्थानिक महिलांना आणि नागरिकांना पायी जाण्याचा त्रास सहन करावा लागतोय. यामुळे या ठिकाणी नेहमी वाहतूक कोंडी देखील निर्माण होते. या दैनंदिन त्रासाला वैतागून परिसरातील अनेक नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते दिपक मौले यांच्यासह थेट वाईन शॉप गाठले. दुकानाच्या समोर किंवा परिसरात कोणीही दारू पिऊ नये, रस्त्यात गाड्या उभ्या राहणार नाहीत आणि वाहतूक कोंडी होणार नाही. दुकानाच्या ग्राहकांवर नजर ठेवून ते स्थानिक महिलांना किंवा नागरिकांना त्रास देणार नाही याची काळजी घ्यावी, अशी मागणी वाईन शॉप चालकाला नागरिकांनी केली आहे.
आणि आम्हाला सगळ्यांना तिथं या सगळ्याला फेस करावा लागतो. तुम्ही काय नाही, तुम्ही पैसे करून मोकळे कमवून मोकळे होणार, बरोबर आहे. आम्हाला सगळ्यांना त्याचा त्रास होतो, हे लक्षात ठेव. आम्ही परत सांगायला येणार नाही, हा लक्षात ठेव. जे काय होईल ते मग बघू काय व्हायचं, पण आम्ही सांगायला येणार नाही. हे बाय सर्व इथे आलेले आहेत. हा
तुम्ही धंदा करा, फक्त आम्हाला सेफ्टी पाहिजे.
ऐक
तुम्ही धंदा करा, फक्त आम्हाला सेफ्टी पाहिजे.
ऐक एक मिनिट. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी कोणतीही टू व्हीलर थांबायची नाही, नंबर एक. नंबर दोन, या ठिकाणी जे काही पीत बसतात या परिसराच्या पाचशे मीटरच्या आसपास जे लोक, ते पीत बसले नाही पाहिजे. आम्ही कोणीतरी आम्ही चक्कर मारू, फोटो काढून तुला दाखवू पिणाऱ्याचे, ते पितले नाही पाहिजे. ही जबाबदारी तुझी आहे, आमची नाही आहे, समजलं? कारण ही पिण्याची जागा नाही, ही तुम्हाला विक्रीची जागा आहे, ही पिण्याची जागा नाही आहे. आणि आम्ही फक्त आम्ही तुला अगदी गोडी सांगायला आलोय, याच्यानंतर आम्ही सांगायला येणार नाही. आम्ही येऊ, आम्ही काय करायचं ते करून निघून जाऊ.
भाऊ, इथं जेवढी गर्दी होती ना, तिकडे बाकीचे दुकान आहे ना, तिथं कुठं होती का?
हा,
रतनवाल्याच्या इथं होत नाही, कुठं याला होत नाही.
अशा एकदम मोकळ्या गेल्या पाहिजे आणि मोकळ्या आल्या पाहिजे. आणि मला मोटरसायकल चालणार नाही, हा मी तुला परत सांगतो. हा, नाही तर मी पिकअप उभी करीन, दिसली मोटरसायकल लगेच पिकअप त्याच्यावर घालीन. मी तुला परत सांगतो, या हे चालणार नाही. हे किती वेळा आम्ही सहन करायचं? कमीत प्रत्येक महिलाची कंप्लेंट येतं, प्रत्येक महिलाची या दुकानाच्या बाबतीत. आणि आम्ही वैयक्तिक येऊन पण सांगितलंय बऱ्याच बऱ्याच वेळा की तुम्ही या याचा का काय बंदोबस्त करा. आम्ही दुकान बंद करायचं म्हणतोय का? म्हणतोय का दुकान बंद करा? तुम्हाला पार्किंग दिली नाही इथं, त्या पार्किंग मध्ये तुम्ही तुमच्या गाड्या उभ्या करा, दोन बाउन्सर ठेवा, त्या बाउन्सर सांगा का इथं तुम्ही गाडी लावा. समजलं? रस्त्यावर गाडी एकही चालणार नाही. आणि आजूबाजूला समोर पाठीमागं दारू पितात, ती तुमचं काम आहे, तिथं दारू न पिऊन देण्याचं, हे लक्षात ठेव.
आम्ही काय करायचं? आम्ही पुरींना पाठवायचंच नाही, आम्ही बायकांनी यायचंच नाही का? आणि रस्त्यावर बाटल्या फोडतात, डायरेक्ट बाटल्या हे बायांच्या अंगावर बाटल्या फेकतात. हा? मग बायांनी काय करायचं? त्यांच्या धाकाने यायचं नाही का? सगळे रस्ते बंद केले त्यांनी. म्हणजे दारूच्या दुकानाला नाही आवडतात, माणसं नाही आवडतात, कशाला दारूचं दुकान ठेवलं?
मालक नाही तो, येणार नाही बाहेर, तो बाहेरच राहील.
पा- पाहते नाही, डायरेक्ट रस्त्यावर फेकत मुताच्या माणसं. कशाला मुत? त्यांना दुकान नाही आवडतात, माणसं नाही आवडतात, कशाला यांनी तो धंदा टाकायचा?
परत.